नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला नदीला टचमध्ये असलेली 2.5 एकरची जागा दाखवतो आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन असतील त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात आणि त्या जागा विश्वासाने या ठिकाणी त्या विकत घेता येऊ शकतात. तर मंडळी, आज तुम्हाला नदीला टचमध्ये असलेली 2.5 एकरची जागा दाखवतो आहे. पूर्ण जागा अशी स्लाइडली सरकता असा हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये आहे, डांबरी रोडला टचमध्ये आहे आणि महत्त्वाचं म्हणजे नदीला टचमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. 2.5 एकरचा प्लॉट, मातीचा प्लॉट आहे. बाजूला एक प्लॉट होता 5 एकरचा, तो आम्ही या ठिकाणी सेल आउट केलेला आहे आणि त्याच्या बाजूला 2.5 एकरचा प्लॉट आहे, तो या ठिकाणी शिल्लक प्लॉट आहे, तो तुम्हाला आम्ही या ठिकाणी देतो आहे. तर मंडळी, गावामध्ये वस्तीमध्ये असलेली शेतजमीन, घर बांधण्यासाठी, फार्म हाऊस बांधण्यासाठी अशी ही शेतजमीन आम्ही या ठिकाणी विकतो आहे. क्लिअर टायटल असलेली शेतजमीन आहे, मातीचा प्लॉट आहे. बाजूला जो 5 एकरचा प्लॉट आहे तो आम्ही या ठिकाणी डेव्हलपिंग करतो आहे आणि उरलेला 2.5 एकर तो आम्ही या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आम्ही देतो आहे. लाईट कनेक्शन, डांबरी रोड टच, वाडी वस्ती आणि ST बसचा थांबा आपल्या प्लॉटच्या शेजारी आहे. या ठिकाणी दिवसातून 4 ते 5 ST बस या ठिकाणी जात असतात आपल्या प्लॉटच्या जवळून. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बस थांबा या प्लॉटच्या जवळ मिळतो आहे. तसेच वाडी वस्ती मिळते या ठिकाणी जवळपास. लाईटचे खांब आहेत ते या जवळपास आहेत. आणि हा JCB दिसतो आहे, हा प्लॉट 5 एकरचा आहे. या साईडला डेव्हलपिंग चालू आहे आणि हा समोर दिसतो आहे डांबरी रोडला टचमध्ये असलेला आणि नदीला टचमध्ये असलेली ही शेत जमीन. टोटली 2.5 एकरचा प्लॉट या ठिकाणी फक्त 15 लाख रुपयामध्ये आम्ही ही जागा देतो आहे. सिंगल टायटल, एकच सातबाऱ्याला नाव फक्त एकच आहे, जास्त अडचण नाही आहे. वर्ग 1ची जमीन आहे, भोगोडा वर्ग 1ची शेत जमीन आहे, क्लिअर टायटल असलेली शेत जमीन आहे. ही शेत जमीन घेताना तुम्हाला शेतकरी दाखला किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा नसेल तर तुम्हाला शेतकरी दाखला या ठिकाणी 15 दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. तर म्हणजे शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तर मंडळी, अशी ही शेत जमीन नदीला टचमध्ये असलेली, बारमाही वाहणारी नदी नाही आहे पण आपली पावसाळी वाहणारी नदी आहे, त्या नदीला टचमध्ये असलेला या ठिकाणी पाण्याचा सोर्स चांगला आहे. या ठिकाणी आंबा, काजू, फणस, चिकू, पेरू, जांभूळ अशा वेगवेगळ्या प्रकारची शेतजमीन आपण या ठिकाणी करू शकता. हा जो नदीला बंधारा घातलेला आहे, त्या बंधाऱ्यात पाणी जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत पाणी असतं. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं ही नदी कोरडी होते आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण बोरवेल किंवा विहीर खोदल्यास तुम्हाला भरपूर पाणी मिळू शकतं. आणि ह्या ठिकाणी थ्री फेस लाईनचं कनेक्शन आहे, हेवी लाईन कनेक्शन आहे लाईटचं, त्याच्यामुळे लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध असलेली ही शेतजमीन आहे. तुम्हाला लाईट कनेक्शन घ्यायचं नाही आहे या ठिकाणी. पाण्यासाठी तुम्हाला फक्त बोरवेल या ठिकाणी खोदावी लागेल. रोड टच असलेली शेतजमीन आहे. अशी ही शेतजमीन पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन गाव वस्तीमध्ये आहे. जागेचं लोकेशन, गावाचं नाव, इतर माहिती तुम्हाला फोन कॉल, व्हॉट्सअप केल्यास नक्कीच या ठिकाणी दिली जाईल. तसेच मंडळी, जागा ही खूप चांगली आहे. शेतजमिनीचा सातबारा हा क्लिअर टायटल असलेला शेतजमिनीचा सातबारा आहे. तर नक्कीच या ठिकाणी ही शेतजमीन आपण या ठिकाणी बघू शकता आणि ती जागा तुम्ही नक्कीच विकत या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, कोकणामध्ये शेतजमीन घेताना जागा व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. वकील सर्च रिपोर्ट असेल किंवा इतर तुम्हाला जागेची मोजणी, साफसफाई हे जे खर्च आहेत हे आपल्यालाच करावे लागतात. कारण साफसफाई असेल, वकील सर्च रिपोर्ट असेल किंवा पेपर नोटीस आहे किंवा तुम्हाला जागेचे डॉक्युमेंट हे स्वतःच्या खर्चाने आपल्याला या ठिकाणी करावे लागतात. तर मंडळी, अशी ही शेत जमीन तुम्हाला या ठिकाणी 15 लाख रुपयामध्ये 2.5 एकर वाडी वस्तीमध्ये खूप सुंदर प्लॉट आहे. लवकरात लवकर या जागेला भेट द्या. जास्त दिवस हा प्लॉट राहणार नाही आहे. लवकरात लवकर ही जागा विकली जाईल. तर मंडळी, तुम्ही पण या ठिकाणी लवकरात लवकर या जागेला व्हिजिट द्या. जागा ही सपाट नाही आहे पण स्टेप वाईज आहे. स्टेप स्टेप नदीच्या दिशेने सरकता असा प्लॉट आहे. या ठिकाणी JCBच्या सहाय्याने या ठिकाणी थोडाफार प्लॉट टेबल करून त्या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता आणि उरलेला स्टेपमध्ये जो प्लॉट आहे त्या ठिकाणी तुम्ही प्लांटेशन नक्कीच करू शकता. तर मंडळी, इतर माहितीसाठी तुम्ही या ठिकाणी नक्कीच माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, जागेची व्हिडिओ, शेतजमिनी जागेची व्हिडिओ तुम्हाला माझे आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.